नमस्कार. कधी विचार केलाय का की Flipkartचा तो Big Billion Days sale, तो फक्त एक सेल ना राहता चक्क एक राष्ट्रीय सणासारखा कसा काय बनतो? आज आपण नेमकं याच मोठ्या रणनीतीचा पर्दाफाश करणार आहोत. तीच रणनीती ज्यामुळे करोडो भारतीय अक्षरशः या सेलची वाट बघत असतात. हा हाच तो मोठा प्रश्न आहे नाही का, जो प्रत्येक मार्केटरला पडतो. आणि याचं उत्तर आहे ना, ते फक्त मोठ्या बजेटमध्ये नाहीयेत, तर ते आहे एका अतिशय हुशारीने विणलेल्या स्ट्रॅटेजिक जाळ्यामध्ये. चला तर मग या जाळ्याचा एक एक धागा वेगळा करून बघूया.
बघा, Flipkartची खरी जादू आहे ना, ती सेल सुरू होण्याच्या दिवशी नाही, तर ती अनेक महिने आधीच सुरू होते. आणि ती कला आहे उत्सुकता निर्माण करण्याची.
ही स्ट्रॅटेजी म्हणजे एक मॅरेथॉन आहे, स्प्रिंट रेस नाही. विचार करा, सेलच्या तीन महिन्या आधीपासूनच हळूहळू चर्चा सुरू केली जाते. मग दोन महिन्याआधी सोशल मीडिया आणि टीव्हीवर जाहिरातींचा वेग वाढतो आणि सेलच्या महिन्यात, अरे बापरे, तेव्हा तर जणू काही एक वातावरणच तयार होतं जे आपल्याला सतत सांगत राहतं, अरे थांबा थांबा, सगळ्यात मोठी डील येतेय.
बरं, फक्त उत्सुकता निर्माण करून भागत नाही. करोडो लोकांच्या मनात जागा मिळवायची असेल तर Flipkart आपल्या मोहिमेत एक जबरदस्त शस्त्र वापरतं आणि ते म्हणजे स्थानिक पातळीवर एक इमोशनल कनेक्शन तयार करणे.
हीच आहे Flipkartची हायपर लोकल स्ट्रॅटेजी. म्हणजे बघा, ते मराठीत जाहिरात करतात, दक्षिणेत तिथल्याच सेलिब्रिटींना घेतात आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांनी तयार केलेल्या कंटेंटला म्हणजे यू जी सीला प्रोत्साहन देतात. यामुळे होतं काय, तर Flipkart एक मोठा परका ब्रँड न वाटता अगदी आपला वाटू लागतो.
आता प्रश्न येतो पैसाचा. एवढ्या मोठ्या मोहिमेसाठी पैसा येतो कुठून आणि जातो कुठे? Flipkartच्या बजेट वाटपामध्येच त्यांच्या यशाचं खरं रहस्य दडलेलं आहे आणि ते म्हणजे त्यांचा डिजिटल फर्स्ट अप्रोच.
हे आकडे बघा, खरंच थक्क करणारे आहेत. त्यांच्या बजेटचा सगळ्यात मोठा वाटा म्हणजे तब्बल सत्तर टक्के हिस्सा थेट डिजिटल प्लॅटफॉर्मवर जातो. हो, पारंपरिक मीडिया आणि इन्फ्लुएन्सर मार्केटिंगवरही खर्च होतो, पण हे आकडे एक गोष्ट अगदी स्पष्ट करतात, Flipkartसाठी खरं युद्धाचं मैदान हे डिजिटल आहे.
अच्छा, मग हा डिजिटल पैसा जातो तरी कुठे? विचार करा, आपण व्हॉट्सॲपवर मित्रांशी बोलतोय किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बघतोय किंवा इंस्टाग्रामवर रील स्क्रोल करतोय, Flipkart बरोबर तिथेच आपल्या समोर हजर असतो. याला म्हणतात अचूक टार्गेटिंग. ठीक आहे, म्हणजे पैसा कुठे खर्च होतो हे तर कळालं, पण फक्त पैसा खर्च करून भागत नाही, बरोबर? तो पैसा ग्राहकाला खरेदी करण्यापर्यंत कसा घेऊन जातो, यामागची खरी स्ट्रॅटेजी काय आहे ते आता बघूया. तर आता आपण या संपूर्ण स्ट्रॅटेजीच्या अगदी केंद्रस्थानी पोचलो आहोत. ही आहे एक तीन टप्प्यांची मार्केटिंग फनेल. ही एक अशी प्रक्रिया आहे जी ग्राहकांना अगदी हळुवारपणे फक्त प्रोडक्ट पाहण्यापासून ते ते खरेदी करण्यापर्यंत घेऊन जाते.
हे तीन टप्पे काम कसे करतात ते सांगतो. पहिला आहे अवेअरनेस, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवणं की बीबीडी सेल येतोय. दुसरा आहे कन्सिडरेशन, म्हणजे ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांना आणखी माहिती देऊन गुंतवून ठेवायचं. आणि तिसरा, सगळ्यात महत्त्वाचा, कन्व्हर्शन, म्हणजे अगदी शेवटच्या क्षणी एक चांगली ऑफर देऊन त्यांना खरेदी करायला लावणं. हे एक परफेक्ट सुनियोजित चक्र आहे. आता या कन्व्हर्जन टप्प्यातलं एक जादुई तंत्र आहे रिमार्केटिंग. कधी झालंय का असं की Flipkartवर एखादा फोन बघितला आणि नंतर फेसबुक किंवा यूट्यूबवर सगळीकडे त्याच फोनची जाहिरात दिसायला लागली? हो, तेच आहे रिमार्केटिंग. आणि या या सगळ्या स्ट्रॅटेजीच्या मागे एक अदृश्य शक्ती काम करते, जी या संपूर्ण मोहिमेला सुपरचार्ज करते आणि ती शक्ती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजेच ए I. A I हे फक्त एक टूल नाहीये, तर तो या मोहिमेचा मेंदू आहे असं समजा. योग्य ग्राहकांपर्यंत कसं पोचायचं, जाहिरातींवर किती पैसे लावायचे, कोणती जाहिरात जास्त चांगली चालेल, हे सगळं ठरवण्यासाठी ए I real टाईममध्ये हजारो निर्णय घेत असतं. यामुळे होतं काय की मानवी चुका टळतात आणि लावलेला प्रत्येक रुपया वसूल होतो.
आणि हेच आहे या संपूर्ण स्ट्रॅटेजीचं सार. डिजिटल, प्रादेशिक आणि इन्फ्लुएन्सर मार्केटिंग यांचं एक असं जबरदस्त मिश्रण, जे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त आर ओ आय म्हणजे परतावा मिळवून देतं. ही कोणतीही जादू वगैरे नाहीये, ही आहे प्युअर डेटावर आधारित स्ट्रॅटेजी.
तर मग या सगळ्यातून शिकण्यासारखं काय आहे? मान्य आहे की Flipkartचं बजेट खूप मोठं आहे, पण त्यामागची जी तत्त्व आहेत ना, ती सगळ्यांसाठी सारखीच आहेत. ग्राहकांना समजून घेणं, त्यांच्याच भाषेत त्यांच्याशी बोलणं आणि योग्य वेळी योग्य मेसेज देणं. खरं तर हीच ती ब्लूप्रिंट आहे जी कोणत्याही लहान मोठ्या व्यवसायाला यशाच्या शिखरावर नेऊ शकते.